नमस्कार, मी सचिन शिंदे, Karkamb, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि एक छोटासा सामाजिक कार्यकर्ता. मी 4 दिवसापूर्वीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी साहेब, अजितदादा पवार साहेब, राज्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, गट विकास अधिकारी यांना ईमेलद्वारे निवेदन दिलेलं आहे की घरकुलसाठी वाढीव निधी मिळाला पाहिजे. सर्व समाजातील घटकांना घरकुल तुरंत मंजूर करून त्यांना निधी उपलब्ध करून द्यावा. मी शासनाला विनंती करतो की गेल्या 10 ते 15 वर्षापासून घरकुलसाठी फक्त 1,20,000 निधी आहे. या निधीमधून घरकुल पत्र्यासुद्धा पूर्ण होणार नाही. वाढती महागाई लक्षात घेता शासनाने 2 ते 2.5 लाख रुपये निधी द्यावा आणि हा निधीतून घरकुल होऊ शकतं आणि शासनाने माझ्या विनंतीला मान द्यावा. आपण पाहत आहात की करकंबसारख्या गावामध्ये 1900 लाभार्थी आहेत. त्यामधल्या 400 लाभार्थ्यांना शासनाकडून SC असेल, ST असेल, OBC समाजातील बांधवांना हक्काचं घरकुल मिळालेलं आहे. पण माझा गरीब बांधव वडर समाज असेल, धनगर समाज, कैकाडी समाज, सलगर समाज, वंजारी समाज या समाज बांधवाला अद्याप घरकुल मिळालं नाही. त्याचबरोबर मराठा समाज, ब्राह्मण समाज, इतर ओपन समाजातील घटकांना हक्काचं घरकुल मिळालं पाहिजे. यासाठी माझी मागणी आहे की निधी तुरंत करावा. लोकसभा आत्ता झालेले, लवकरच विधानसभा होणार आहे. या विधानसभेच्या अगोदर या गरीब लोकांना जर हक्काचं घरकुल मिळालं तर नक्की त्या घरकुलाचा त्यांना फायदा होईल, शासनाला पण याचा फायदा होईल. मी परवा खासदार निलेशजी लंके साहेब यांचीही भेट घेतली, त्यांनाही घरकुलाबाबत चर्चा केली. आज करकंबमध्ये नंदुरबारचे पालकमंत्री अनिल पाटील साहेब आणि पुनर्वसन मंत्री आहेत अनिल पाटील साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांनी पण माझ्या मागणीचा विचार केला आणि त्यांनी म्हणाले की एवढ्या रकमेमध्ये घरकुल होणं शक्य नाही. आम्ही नक्कीच याबाबत विधानसभेमध्ये आणि राज्य शासनाकडून वाढीव निधी आणि घरकुल निधीसाठी प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासन दिलं. त्याचबरोबर Karkamb येथील आंबेडकर पालखी तळावरती स्वतः तिथे भेट दिली, त्यांनी वारकऱ्यांशी चाललेसुद्धा. त्यावेळेस मी त्यांना DPDCमधून आपल्या करकंबमधील रस्त्यासाठी निधी मिळावा यासाठी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्रामार्फत Karkamb येथे DPDCमधून सुद्धा निधी द्यावा अशी त्यांनी शिफारस केली आहे. माझी शासनाला विनंती आहे की हक्काचं घरकुल लोकांना मिळावं आणि वाढीव निधी मिळावी. धन्यवाद.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.